नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या खगोलशास्त्रीय आणि धार्मिक घटनेविषयी माहिती घेणार आहोत. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस भाद्रपद शुद्ध पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण होत आहे. हे ग्रहण भारतातील सर्व भागात स्पष्टपणे दिसणार आहे. आज आपण या ग्रहणाचा वेळापत्रक, नियम, धार्मिक आचार विचार, राशीनुसार फळ आणि गर्भवती महिलांसाठी विशेष सूचना सविस्तर जाणून घेऊयात. चला तर आपण पाहूयात या ग्रहणाचे वेळापत्रक काय आहे. ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. संमिलन रात्री अकरा वाजता. ग्रहणाचा मध्यकाल रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला होईल. उन्मीलन रात्री बारा वाजून तेवीस मिनिटाला आणि मोक्ष म्हणजेच ग्रहण समाप्ती रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. एकूण या ग्रहणाचा कालावधी साधारण तीन तास तीस मिनिटांचा असेल. ग्रहणाच्या वेधाचा कालही विशेष मानला जातो. या ग्रहणाचे वेध सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होऊन मोक्षांपर्यंत म्हणजेच रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत राहतील. परंतु बालक, वृद्ध, अशक्त, आजारी आणि गर्भवती स्त्रिया यांच्यासाठी दुपारी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत वेध पाळणे आवश्यक आहे. या वेध काळात भोजन करू नये, मात्र स्नान, जप, देवपूजा, श्राद्ध इत्यादी धार्मिक क्रिया करता येतात. पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र उत्सर्ग करणे यासाठी परवानगी आहे. पण लक्षात ठेवा, ग्रहण पर्व काळात म्हणजेच रात्री नऊ सत्तावन्न ते एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ही कर्मे करू नयेत. ग्रहण स्पर्श होता स्नान करावे. पर्व काळात देवपूजा, मंत्रजप, तर्पण, श्राद्ध, होम आणि दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. ज्यांनी मंत्र घेतले आहेत त्यांनी ग्रहण पर्व काळात त्याचे पुरस्चरण करावे. ग्रहण मोक्ष झाल्यावर पुन्हा एकदा स्नान करून शुद्धी करावे. आता पाहूयात या ग्रहणाचे राशीनुसार फळ काय आहे. शुभफल लाभणाऱ्या राशी कोणत्या? मेष, वृषभ, कन्या आणि धनु राशी आहेत. मिश्रफळ मिथुन, सिंह, तुला आणि मकर आहेत. अनिष्ट फल कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या व्यक्तींनी हे ग्रहण पाहू नये. गर्भवती महिलांनी ग्रहण पाहणे टाळावे. गर्भवती महिलांसाठी काही विशेष नियम सांगितलेले आहेत. या काळात कापणे, चिरणे, पिळणे किंवा शिवणे टाळावेत. पायाची आडी घालून बसू नये. पाणी पिताना त्यात तुळशीपत्र घालून पाणी प्यावे. झोप घेऊ नये.
शक्यतो देवघरात बसून नामस्मरण करावे. ग्रहण काळात सर्व पाणी गंगा समान मानले जाते, पण वाहते पाणी, नदी, सरोवर, गंगा किंवा समुद्र यांचे स्नान सर्वोत्तम आहे. ग्रहण मोक्षानंतर म्हणजेच रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनंतर स्नान करावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शुद्ध सूर्यबिंब पाहिल्यानंतरच भोजन करावे. शास्त्र सांगते की चंद्रग्रहण अथवा सूर्यग्रहण जोपर्यंत डोळ्यांनी दिसते तोपर्यंत पुण्यकाळ असतो. स्पर्शकाळी स्नान, मध्यकाळी होम, देवार्चन आणि श्राद्ध तसेच सुटत असताना दान आणि मोक्षानंतर स्नान अशा या कर्माची क्रमाने आचरणा केली तर अनंत पुण्य मिळते. ग्रहण काळात केलेले दान, जप आणि श्राद्ध विशेष फलदायी असते. तर मंडळी, हे होते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या खग्रास चंद्रग्रहणाचे संपूर्ण मार्गदर्शन. या काळात नियम पाळून भक्तिभावाने देवाचे नामस्मरण, जप आणि दान केल्याने आपले जीवन मंगलमय होते. ग्रहण संपल्यावर स्नान करून दुसऱ्या दिवशी सकाळी शुद्ध सूर्यबिंब पाहून भोजन करणे विसरू नका. आपण या सर्वांना आपण सर्वांना या ग्रहण काळातून आध्यात्मिक शांती, पुण्य आणि मंगलफल प्राप्त हो हीच प्रार्थना. धन्यवाद.